रक्षाबंधन हा सण हिंदू धर्मात विशेष मानला जातो. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला मोठ्या थाटात हा सण साजरा केला जातो. त्यानिमित्ताने बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, त्याला ओवाळते आणि गोड मिठाई भरविते. त्याच्या दीर्घ आयुष्य आणि सुखासाठी प्रार्थना करते. यावेळी बहिणीला भेटवस्तू देत भाऊ तिच्या रक्षणाची हमी देतो. पारंपरिक रीतीनुसार भावाने बहिणीचे रक्षण करावे यासाठी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते. पण काळानुसार आता सणाच्या संकल्पनाही बदलल्या. आता बहिणीदेखील भावाच्या कठीण काळात त्यांची साथ देतो, त्यांच्या पाठीशी उभ्या राहतात. राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिट मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत राहील. त्याशिवाय प्रदोष काळात म्हणजेच सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न ते रात्री नऊ वाजून दहा या वेळेस राखी बांधू राखी बांधणे शुभ राहील. भद्रकाळ नेमका किती तास असेल? पंचांगानुसार रक्षाबंधनात राखी बांधण्यापूर्वी भद्रकाळ पाळला जातो, कारण तो अशुभ मानला जातो. त्यामुळे या अशुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधली जात नाही. पंचांगानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे पाच वाजून त्रेपन्न वाजता भद्रकाळ सुरू होईल आणि तो दुपारी एक वाजून त्रेपन्न पर्यंत राहील. भद्रकाळात राखी का बांधू नये? पौराणिक कथेनुसार भद्र
राखी बांधण्यापूर्वी भद्रकाळ पाळला जातो, कारण तो अशुभ मानला जातो. त्यामुळे या अशुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधली जात नाही. पंचांगानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे पाच वाजून त्रेपन्न वा त्रेपन्न मिनिटांना भद्रकाळ सुरू होईल आणि तो दुपारी एक वाजून बत्तीसपर्यंत राहील. भद्रकाळात राखी का बांधू नये?